सुफी जीन फॅक्टरमुळे काँग्रेसचा जल्लोष, प्रभाग 14मध्ये तीन जागेवर दणदणीत विजय. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14मध्ये काँग्रेसने दमदार कामगिरी करत चारपैकी तीन जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयामागे सुफी जीन फॅक्टर निर्णायक ठरल्याचे स्पष्ट झाले असून विरोधकांची सर्व गणिते कोलमडून पडली आहेत. प्रभाग क्रमांक 14 ड मधून सुफियान इब्राहिम जीन उर्फ सुफी जीन यांनी 13,059 मते मिळवत तब्बल 8030 मतांच्या फरकाने एकतर्फी विजय नोंदवला. मतमोजणीच्या पहिल्याच फेरीपासून त्यांनी घेतलेली आघाडी अखेरपर्यंत कायम राहिली. काँग्रेस पॅनलमधील नाझिया जाकीर अत्तार, प्रभाग 14 ब, यांनी 9759 मते मिळवत 1346 मतांनी विजय मिळवला, तर सामिया सुमेर खान, प्रभाग 14 क, यांनी 8727 मते मिळवत 3330 मतांच्या फरकाने दणदणीत यश संपादन केले. जरी प्रभाग 14 अ मधून काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला असला तरी तीन जागांवरील ठोस विजयामुळे प्रभाग 14वर काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व सिद्ध झाले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते, सुफी जीन यांनी माजी नगरसेवक म्हणून केलेली विकासकामे, कोरोना काळातील सामाजिक कार्य तसेच सर्वसमावेशक व भेदभाव मुक्त राजकारण यावर मतदारांनी विश्वास व्यक्त केला आहे. या निकालानंतर नाशिकच्या राजकारणात नवी समीकरणे तयार होत असून शहराच्या राजकारणात काँग्रेसच्या पुनरागमनाची चर्चा जोर धरू लागली आहे. Star 1 Maharashtra News, Irfan Pathan, Nashik.
ये मेरे पब्लिक की जीत थी, जो लोगों के लिए मैंने विकास काम किया है और इन्होंने विकास को देख के वोट दिया है और सामने वाले को बता दिया, जो बड़ी बड़ी शक्ति मेरे सामने जो लोगों को खड़ा करके जो काम के लिए खुद के बॉस के लिए नहीं उतरे, वो खुद इनके लिए उतरे। किसका फेस था तो किसका पैसा था पीछे, किसके पीछे तुतारी के पीछे कौन थे, मेरी उनसे लड़ाई थी और जनता ने उनको बता दी, जो बताना था बता दी। क्या विकास की जीत होती है और मेरा काम बोलता है।
वालेकुम। आज जीत का दिन है। अल्फाज शायद कम पड़ जाएंगे क्योंकि चीजें और मेहनत, दुआएं सबकी बहुत रंग लाई है और मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहूंगी सबका। मेरे लिए हर चीज नहीं रहेगी, पर दुआ यही करूंगी कि इंशाल्लाह जो भी काम आए और वो हर मेहनत से, तहे दिल से कामयाब हो और सबका सपोर्ट रहे तो और ज्यादा तरक्की हो जाएगी।